बातमी आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील अष्टविनायकपैकी एक तीर्थक्षेत्र असणाऱ्या सिद्धटेक येथे गणपती मंदिराजवळ प्रवेशद्वाराजवळच अनाधिकृत थडगे उभारण्यात आले होते. काल अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप व श्रीराम प्रतिष्ठान या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष सागर बेग यांच्या उपस्थितीमुळे सकल हिंदू संघटनेच्या युवकांनी हे वादग्रस्त थडगे जमीनदोस्त केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. प्रचंड मोठ्या संख्येने युवक यावेळी उपस्थित होते. मोठा पोलीस बंदोबस्त देखील यावेळी ठेवण्यात आला होता. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर बेग यांनी.
जय श्रीराम, जय शिवराय. आत्ता मागं 16 तारखेला सिद्धटेकमधल्या सिद्धिविनायकपैकी एक जो गणपतीचं मंदिर आहे त्या मंदिरासमोर जिहाद्यांनी 15 वर्षापासून त्याच्या मुख्य द्वारला एक थडगं बांधून तिथं हिरवी चादर टाकून त्यांची पूजा अर्चना चालायची. असं करता करता त्या लोकांचा असा प्लॅनिंग होता का त्या मंदिराला सुद्धा वकफ बोर्डची प्रॉपर्टी दाखवू. तिथल्या काही हिंदुत्ववादी संघटनांनी आम्हाला येऊन भेटून सांगितलं का इथं असे असे थडगे बांधलेले आहे आणि 15 वर्षापासून इथं याची कुठलीही परवानगी न घेता हे पूर्णपणे थडगं बांधलेलं आहे. ज्यावेळेस तिथल्या प्रशासनाला निवेदन दिलं तर प्रशासनाला जाग आली नाही निवेदन देऊन सुद्धा. तर आम्ही तिथल्या लोकप्रतिनिधी नगरमधल्या संग्राम भैया जगताप आणि मी आणि तिथल्या सकल हिंदू समाज तिथं जाऊन त्या थडग्याला जसं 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 बांधलं होतं तसं तोडून टाकलं. आणि प्रशासनाला आम्ही हेच सांगतोय, जिथं जिथं अशी थडगे असेल आणि त्याची कुठं परवानगी नसेल तर ते तुम्ही काढा, आणि जर तुम्ही काढत नसेल तर त्याला काढण्यासाठी हिंदू सक्षम आहे आणि आम्ही ते करणार. जिथं दिसणार आली तिथं उभा राहणार बजरंग बली, असं करून आम्ही सर्व थडगे काढणार. जय श्रीराम, जय शिवराय.